हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, marathi दिनदर्शिकेनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष म्हणजेच pitrupaksha असतो आणि आपल्या इंग्रजी दिनदर्शिकेचा विचार केला तर साधारणतः सप्टेंबर महिन्यात pitrupaksha येत असतो. कधी थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. अनंत चतुर्दशी झाली, गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की त्यानंतर दुसऱ्या दिवशी भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा असते आणि तेव्हापासून pitrupaksha सुरू होतो. हा पंधरा दिवसाचा कालावधी असतो, त्यामुळेच याला pitrupaksha पंधरवाडा असं म्हटलं जातं. ते यासाठी की पितरांचं श्राद्ध आपण केलं तर पित्र तृप्त राहतात, पितृदोष नाहीसा होतो. त्यामुळे आपल्या घरातील जे मृत पावलेले पूर्वज असतात त्यांच्या तृप्तीसाठी आपल्याला पितृपक्षामध्ये पित्र जेवू घालायचे असतात, पितरांचं श्राद्ध करायचं असतं. पण कधी कधी काय होतं, काही ना काहीतरी कारणास्तव आपल्याकडून पितृपक्षामध्ये श्राद्ध घालणं शक्य होत नाही. मग अशा परिस्थितीत नेमकं काय करायचं, तर याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला जर पितृपक्षामध्ये पितरांचं श्राद्ध घालणं शक्य झालं नाही तर नेमकं काय करायचं याचा तोडगा नक्कीच भेटेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातच आपण का श्राद्ध करायचे, तर मार्कंडेय जे पुराण आहे तर त्यात अशी माहिती दिलेली आहे की पितृपक्षात आपले जे यमलोकात गेलेले पित्र असतात, आपले मृत पूर्वज असतात, आपले वाडवडील असतात, तर ते लोक पुन्हा गृही वास्तव्यास म्हणजे पृथ्वीवरती ते येत असतात. म्हणूनच आपले जे मृत पूर्वज असतात त्यांचं श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची आपली एक हिंदू परंपरा आहे आणि ती आपण आजपर्यंत पाळतो आहे. यातून एक असं सिद्ध होतं की आपल्या पितरांविषयी आदर आपण बाळगतो, त्यांच्या नावाने दानधर्म करतो, ज्यामुळे ते संतुष्ट होतात. साधारणपणे व्यक्तीचा ज्या तिथीला मृत्यू होतो त्याच तिथीला श्राद्ध केलं जातं. तर कधी कधी काय होतं, एखादी व्यक्तीचं निधन होतं पण आपल्याला तीथ माहीत होत नसते. काही व्यक्ती घर सोडून निघून जातात, नंतर त्यांचं निधन झालं आहे अशी बातमी आपल्याला कळते. काही लोकांच्या आपल्याला पितरांची तिथीच माहीत नसते किंवा पितृपक्षात तिथी असून देखील काही कारणास्तव आपल्याला श्राद्धविधी करणं शक्य होत नाही. तुम्ही आजारी आहात किंवा काहीतरी तर कारण असतं, तुमच्याकडून श्राद्धविधी राहून जातं. मग अशा परिस्थितीत नेमकं काय करायचं, श्राद्ध करता येत नसेल तर काय करावं? pitrupaksha पंधरवाड्यात जर श्राद्ध करणं शक्य नसेल, जी पितरांची तीथ आहे त्या तिथीच्या दिवशी तुमच्या मागे घाई गडबड आहे, कारण पितरांचा नैवेद्य देखील भरपूर बनवायला वेळ लागतो. मग तुम्ही काय करू शकता, एवढा जास्त स्वयंपाक न करता थोडासा स्वयंपाक करून फक्त कावळ्याला नैवेद्य दाखवला तरीही चालेल.
त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे, गाईला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. गाईच्या पोटात तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे असं म्हटलं जातं. पितृपक्षामध्ये दररोज तुम्ही गाईला चारा खाऊ घालू शकता, त्याचबरोबर दररोज गाईला नैवेद्य देखील देऊ शकता. श्राद्धविधी तुम्हाला जर करता आला नाही तर पितरांच्या नावाने गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला तुम्ही अन्नदान करू शकता. अन्नदान देखील सर्वश्रेष्ठ दान आहे, त्यामुळे देखील आपले पितृ तृप्त होतात. पिंपळाच्या झाडाला पाणी घालून काळे तीळ मिश्रित पाणी तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करू शकता पितृपक्षामध्ये दररोज. हा देखील एक चांगला उपाय आहे, कारण पाण्यामध्ये काळे तीळ आपण जेव्हा अर्पण करतो तर त्यामुळे पितृ संतुष्ट होतात, प्रसन्न होतात. पितृपक्षामध्ये बरेच लोक पिंडदान करतात, तर्पण करतात, श्राद्ध करतात. आता जर तुम्ही नाशिकमध्ये पंचवटीत गेला गंगेवरती तर तिथे तुम्हाला पिंडदान करणारे लोक दिसतील, तर्पणविधी करणारे लोक दिसतील. पण काही कारणास्तव तुम्हाला पिंडदान, तर्पण किंवा श्राद्धविधी करणं शक्य झालं नाही तर काय करायचं, जी पितृपक्षाचा जो शेवटचा दिवस असतो म्हणजे भाद्रपद अमावस्या, अर्थात जिला सर्वपित्री अमावस्या म्हटलं जातं, तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला घरी बोलवा किंवा ब्राह्मणाला घरी बोलवा, त्यांना आदराने खायला द्या. जो आपला पितृपक्षातील आपण जो नैवेद्य बनवतो तो नैवेद्य बनवा, तो तुम्ही त्या ब्राह्मणाला किंवा त्या गरीब गरजू व्यक्तीला खाऊ घाला आणि क्षमतेनुसार त्यांना कपडे किंवा दक्षिणा द्या. त्यामुळे देखील आपले पूर्वज प्रसन्न होतात. पितृपक्षामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. मग पितृपक्षाच्या काळात तुम्ही अन्नधान्य देखील दान करू शकता. त्याचबरोबर गाय, कुत्रा हे जे प्राणी आहेत किंवा कावळा आहेत तर हे आपल्या पितरांच्या रूपात जमिनीवरती फिरतात असं म्हटलं जातं. त्यामुळे पितृपक्षामध्ये तुम्ही गाय, कुत्रा, कावळा किंवा इतर जे प्राणी असतील, पक्षी असतील त्यांची सेवा करायची आहे. असं म्हणतात की या काळामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये आपले पूर्वज कोणत्याही स्वरूपात आपल्याला भेटायला येऊ शकतात. म्हणूनच पितृपक्षामध्ये आपल्या दारावर कोणीही आलं काही अन्न मागण्यासाठी तर त्याला भुकेलं परत पाठवू नका. शक्य झालं तर गोठ्यामध्ये तुम्ही हिरवं गवत नेऊन द्या, मंदिरामध्ये पैसे किंवा काही पूजा साहित्य असेल तर ते दान करा. पितृपक्षामध्ये तुम्ही काहीतरी दान करा. दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. बाकी तुम्हाला काहीही करता येत नसेल तरी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी जा, जाताना सोबत काळे तीळ घेऊन जा, तिथे स्नान करा आणि ते काळे तीळ स्नान केल्यानंतर नदीमध्ये पाण्यात अर्पण करा. पितरांच्या नावाचं प्रार्थना करा, ध्यान करा किंवा मग गरजूंना तुम्ही तिथेच काळे तीळ दान करा. पितृपक्षामध्ये सकाळी लवकर उठायचं, हनुमानजींची पूजा करायची, सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आणि पूर्वजांना शांती मिळावी म्हणून प्रार्थना करायची.
पिंपळाच्या झाडाला दररोज पाणी घाला. असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडाला आपण पाणी घालतो तर ते थेट पूर्वजांपर्यंत पोहोचतं. तर पितृपक्षामध्ये तुम्हाला श्राद्धविधी करता आला नाही तर तुम्ही आपल्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या भा झाडाला दररोज जल अर्पण करा. पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात त्यांना मोक्ष मिळवून देण्यासाठी गीता, रामायण किंवा गरुड पुराण यांचं तुम्ही पठण करू शकता. जर तुम्ही स्वतः वाचू शकत नसाल तर घरामध्ये एखाद्या दुसऱ्या सदस्याला देखील वाचायला सांगू शकता. एका दिवसात वाचू शकता किंवा संपूर्ण पितृपक्षभर तुम्ही थोडं थोडं दररोज वाचा. हे वाचल्यामुळे आपल्या पूर्वजांना त्यांच्या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते आणि त्यांना मोक्ष मिळतो. साधारणपणे आठ ते दहा प्रकारचे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. या प्रकारची पुण्यकर्म जर तुम्ही पितृपक्षामध्ये केले तर आपले पितृ नक्कीच प्रसन्न होतील. समजा तुम्ही पितृपक्षामध्ये श्राद्धविधी केलेला आहे तरीही तुम्ही हे कामं करू शकता. त्यामुळे तुमचे पितृ कधीही तुमच्यावर नाराज होणार नाही, ते समाधानी राहतील. समजा तुम्हाला पितृदोष सांगितलेला असेल तर पितृपक्षामध्ये हे सर्व उपाय तुम्ही करा, नक्कीच पितृदोष मुक्ती व्हायला मदत होईल आणि त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतील. आणि हे उपाय जे आहेत ते जर तुम्ही केले तर त्यामुळे काय होतं, आपले पितृ सध्या ज्या योनीत आहे त्या योनीतून पुढील योनीत जाण्यास गती मिळते. त्यामुळे त्यांच्या संतुष्टीसाठी आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध कर्म किंवा या गोष्टी करणं गरजेचं असतं. आपले जे पूर्वज हयात नाही आहे, जे मृत्यू झालेले आहेत त्यांचे श्राद्धकर्म असेल, पिंडदान असेल, तर्पण असेल किंवा त्यांच्या नावे दानधर्म असेल, हे कार्य करण्याचं काम आपलं वंशजांचं असतं. त्यामुळे ते पितृमुक्त होतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास यमलोकामध्ये होत नसतो. तर तुम्ही पितृपक्षामध्ये श्राद्धकर्म केलं आहे की नाही ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आणखी काही तुमच्या समस्या असतील तर त्यादेखील तुम्ही कमेंटमध्ये बिनधास्तपणे विचारू शकता, त्यांचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षात जर काही कारणास्तव आपल्याकडून श्राद्धकर्म करण्यास शक्य झालं नाही किंवा पितृ आपल्याला जेवू घालता आले नाही तर अशा वेळेस नक्की आपण काय उपाय करायचा याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.